Rahaupdatenews.
बांगलादेशातील हिंदूंवरील व साधू संतांवरील अत्याचाराविरुद्ध सह्याद्री प्रतिष्ठानचे आंदोलन. बांगलादेशमधील हिंदू समाज व साधू संतांवर तेथील नागरिकांकडून सतत अत्याचार व अन्याय होत असून याचा अतिरेक होत असल्यानं त्याविरोधात सह्याद्री प्रतिष्ठाननं आठ डिसेंबर रोजी संस्थापक अध्यक्ष श्रमिक चंद्रशेखर गोज मंगुडे यांच्या नेतृत्वात असहकार आंदोलन करून जाहीर निषेध केला. तसेच बांगलादेशामधील हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराबाबत केंद्र सरकारनं देखील दखल घेऊन तेथील हिंदूंना सुरक्षा संरक्षण मिळेल यासाठी त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी केली. चाळीसगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं आठ डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता हे आंदोलन करण्यात आले असून यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष दिलीप घोरपडे, जिल्हा प्रशासक गजानन मोरे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन पाटील, तालुका अध्यक्ष पप्पू गणेश पाटील, संपर्क प्रमुख जितू वाघ, बाळासाहेब सोनवणे, भाऊसाहेब पाटील, रवींद्र दुसिंग, अविनाश गवळी, संजय पवार, सुरेश ठाकरे, ललित चौधरी, मनोज बयास, अनिल पाटील, सोपान चौधरी, ललित अशोक चौधरी, पप्पू पाटील, गटलू सोनवणे, अतुल कासार, पप्पू नगवाणी, व्ही डी पाटील आदी उपस्थित होते. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.